अं, काय झालं उषाबाई, काहून म्हटलं एवढा घाई गडबडीनं बोलावलं मले? काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? हो हो, सगळं ठीकठाक आहे, सगळं ठीक आहे ना. सूरजचे बाबा म्हणते वनिताबाईले बोला म्हणे, लग्नाची तारीख वारीख काढून घेऊ म्हणे. दसराही झाला, दिवाळी झाली, तर आता काढून घेऊ म्हणे लग्नाची तारीख. काय म्हणते म्हणे पोरीवाले तर आता नोव्हेंबर महिन्यात म्हणते का डिसेंबर महिन्यात म्हणते का नवीन वर्षात म्हणते, तर विचारपूस करून पाहू म्हणे काय म्हणते बा. अच्छा अच्छा, लग्नाची तारीख काढायची आहे काय? चांगली गोष्ट आहे ना, करून टाका लग्न. नाही काय आजही करणं आहे उद्याही करणं आहे. हा आता तुमची सोय असन तर करून टाका लग्न मग.
हो तेच म्हणणं आहे आमचं, लग्न करून टाकू बा, आजही करणं आहे उद्याही करणं आहे, करायचं आहे आणि करायचं आहे नाही काय. त्याच्यानं म्हटलं लग्नाची तारीख काढली असती तर पटकन उरकून टाकलं असतं मग.
हो काढून घेऊ ना मग, तारीख काढून घेऊ ना. तुम्ही कधी म्हणता?
अं, मी म्हटलं आज खालीच आहे तर चला तसं तर चला बा जाऊ पोरीच्या घरी. चालता काय मग वनिताबाई?
आज?
हो आज आज घरीच आहे मी, तर म्हटलं आज घरी राहिल्यापेक्षा तिकडे चाललो जाऊ तर ते तरी काम होऊन जाईन आपलं. त्याच्यानं म्हटलं चला आपण दोघं चाललो जाऊ.
अच्छा, मी अन तुम्ही अन उषाबाई नाही येत काय? अ तुम्ही असल्यावर माय कोणतं काम आहे, तुम्ही चालले जा सूरजच्या बाबा संग, तारीख वारीख काढून येऊन जा. काय म्हणते तर हो म्हणते नाही म्हणते. अं, ठीक आहे ना दादा, आता तुम्ही म्हणता लग्नाची तारीख काढायची आहे तर चाललो जाऊ, पण एक वेळा पोरीवाल्याला फोन लावून द्या म्हटलं आम्ही येऊन राहिलो बा म्हणून, नाही तर मग आपण जाऊ आणि घरी कोणी नाही राहणार.
अरे हो वनिताबाई, फोन लावून सांगा लागन त्याईले, ते कधी घरी राहते नाही राहत. आता रामराव भाऊच्या बी मागं कामच काम आहे ना, एकट्याच्या मागं.
हो अन मंगलाबाई आहे तर त्याही घरी राहते आणि कधी कामाला जाते, तर त्याच्यानं फोन लावून सांगून द्या पहिले आम्ही येऊन राहिलो म्हणा. हो दादा, आजच जाणं आहे ना आजच येणं आहे ना आपल्याला वापस.
हो हो बाई, आजच जाणं आहे ना आजच येणं आहे आपल्याला. फक्त जाणं आहे, चहा नाश्ता करणं आहे आणि थोडा वेळ बसू, गोष्टी गिष्टी करू, लग्नाची तारीख वारीख काढू, काय म्हणते काय नाही, आणि येऊन जाऊ मग विचारपूस करून.
अं, ठीक आहे ना, तर फोन लावून सांगून द्या मग.
हो हो फोन लावतो. हॅलो, नमस्कार रामराव भाऊ. नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला ना भाऊ, कसा काय फोन केला? लय दिवसाची आठवण आली. हो आज घरी आहे तर लावून भाऊ म्हटलं काय हालचाल चालू आहे तर. कुठं आहे, घरी आहे की वावरात आहे? वावरात आलो होतो भाऊ, वासरासाठी चारा न्या लागते तर आता घरीच चाललो होतो चारा घेऊन, तर तुमचाच फोन आला. आता रस्त्यानंच आहे मी, घरीच चाललो. अं, बोला ना, कसा काय फोन लावला? अं, काही नाही, आज घरीच आहे म्हटलं तर यावं काय तिकडे घुमत फिरत, तर येवाची इच्छा होती आज गावाले. अच्छा, येवाच आहे काय गावाले, तर या ना मग, किती वाजेपर्यंत येऊन राहिले तर तसं सांगून द्या, थांबतो मग मी. अं, येईन ना आम्ही अं, दुपारी एक दोन वाजेपर्यंत येतो, आता जेवण खाऊन करतो आणि निघतो मग. अं, बरं बरं या मग, घरीच थांबतो मी. अं, हो हो. वनिताबाई येऊन राहिली म्हटलं संग, वनिताबाईला आणतो. अं, काही हरकत नाही ना, घेऊन या घेऊन या संग घेऊन या. अं, ठीक आहे मग रामराव भाऊ, ठेवतो फोन. सांगून द्या म्हटलं एक वेळा तुम्हाला फोन लावून, त्याच्यानं लावला होता फोन. अं, चांगलं झालं ना भाऊ फोन लावलात तुम्ही. या मग, वाट पाहतो मी तुमची. हो हो ठीक आहे मग.
चालले काले पटकन घरी जातो आणि सांगा लागन इले मेघाच्या आईले येऊन राहिले म्हणून.
अं, काय म्हणते दादा?
या म्हणते, थांबतो म्हणते मी घरी, आता वावरातच होते ते, घरीच चाललो होतो म्हणे मी, रस्त्यानंच आहे म्हणे, तर थांबतो म्हणे तुम्हाला येपर्यंत, या म्हणे तुम्ही आरामात या. तर चला मग चाललो जाऊ. कुठं चालले बाबा, कुठं जावाची तयारी चालू आहे?
अरे सूरज आला काय?
हो काकू, कुठं चालले तुम्ही घुमाले, कुठची प्लॅनिंग चालू आहे म्हटलं, मलाही सांगत जा.
सांगतो ना, इकडे येऊन तर बस सांगतो मग तुले कुठं चाललो आम्ही तर. कामीच चाललो पण.
अं, का मी चालले तर चालले असन मग कुठं तहसीलमध्ये की? अं, कुठं चालले बाबा, तहसीलमध्ये चालले काय? नाही रे, तहसीलमध्ये नाही जात, येतो म्हटलं इवईले भेटून. <laughs> काही बोलता, काही मजा करता तुम्ही.
नाही रे, मजा काले करून राहिले ते बाबा, जाऊन राहिलो ना मी, तुये बाबा आणि मी, आम्ही दोघे जण जातो ना, येतो म्हटलं भेटून. तुया लग्नाची तारीख काढतो ना.
अच्छा, लग्नाची तारीख काढायची आहे काय?
हो, काढा नाही लागत काय मग? हा असं सोडून द्याव काय तुले घुमा फिराले? हा आणतो ना म्हटलं मेघाले लवकरात लवकर तुया मागं.
<laughs> हाव काय, घेऊन या ना तर मग.
हो घुमून घ्या आता दोन चार महिने मस्त. हा ते आली का तुले ना भटकाले नाही भेटत मग.
नाही नाही, जात जाईन ना घुमा फिराले, हा एवढी सूट तर पाहिजेच. अं, खरंच चालले काय बाबा? आई खरंच चालले काय का मजा करून राहिले माझ्या संग मले पाहून?
नाही रे, मजाक नाही करत. वनिताबाईले कायले बोलावलं असतं मग घरी? हा त्याच्यासाठी बोलावलं तर आज चालले तुये बाबा आणि वनिताबाई जाते आणि येते भेटून. आत्ताच फोन लावला होता मेघाच्या बाबाले, तर या म्हणे घरी, थांबतो म्हणे मी, वावरात होते ते आता.
हो काय, या मग भेटून, काय म्हणते तर. हो आता झाली ना दिवाळी, आता काढून घेऊ लग्नाची तारीख, तर येतो म्हटलं मग भेटून. बरं बरं या ना. वनिताबाई तयारी की करायची असेल तर तयारी करून घ्या, जेवण खाऊन करून घ्या आणि चला मग.
हां तयारी काय करा लागते आता, माई तयारी झालीच आहे. घरी सांगून येतो मग मी, घरी माया सुनीले गी सुनीले सांगून देतो आणि पोराले सांगून देतो.
अं, बरं बरं या मग, निघून जाऊ लवकर.
हो इकुनी लवकर जाऊ तर तिकून आले बरं होईन ना मग आपल्याला, नाही तर संध्याकाळच होईन मग.
हो त्याच्यानं म्हटलं थंडीचे दिवस आहे, लवकर जाऊन लवकर येऊन जाऊ पाच एक वाजेपर्यंत वापस. तर या मग तुम्ही घरून.
हो हो.
मंगला आहे ना घरी पोहा गिवा नाश्ता बनवाले?
अं, पोहा काय नाही, पोहा तर नाही आहे.
अं, पोहा नाही आहे काय? दिवाळीचा असन ना चिवडा लाडू करंजा. हा आहे कधीही संपले.
अं, दिवाळीले बनवला होता तो चिवडा आहे ना. काहून कोणाले पाहिजे, कोणाले देवाचा आहे?
अरे कोणाले नाही देवाचा आहे, इव येऊन राहिला म्हटलं आपला, तर त्याच्यासाठी काही चाय नाश्त्याची व्यवस्था नाही करा लागत काय? वनिताबाई आणि इव येऊन राहिले.
अचानक अं, काहून अं, सांगितलं काय तुम्हाला कायच्यासाठी येऊन राहिले तर?
नाही नाही, सांगितलं गिंगतलं नाही मले, आज घरी आहे म्हणे मी, तर येतो म्हणे घुमत फिरत, तर तुम्ही घरी आहे का वावरात आहे म्हणे, तर मी म्हटलं आता घरीच चाललो बा, तर या म्हटलं तुम्ही, थांबतो मग मी घरी. एवढंच बोलणं झालं मग, जास्त काही मी नाही बोललो आणि तेही नाही बोलले.
हा काय वनिताबाई येते अन इव येऊन राहिले तर कोणतं काम असन मग?
हो आता आल्यावरच माहीत पडन ना कोणतं काम आहे काय काम आहे, आल्यावर सांगतेच आपल्याला.
हो आता आल्यावर माहीत पडन काय म्हणते तर, नाही तर येत असन मग लग्नाची तारीख वारीख काढाले म्हणत असन दिवाळी झाली तर चला बा एक वेळा भेट घेऊन घ्या, पोरीवाल्याचा फोन नाही आला तर.
हो हो बहुतेक त्याच्यासाठी येत असन. हो त्याच्यासाठी येत असन तारीख वारीख काढाले. अं, येते तर येऊ दे ना मग काढून घेऊ तारीख. हा हा, तारीख काढून घेऊ मग, काय म्हणतो तू?
काढून घेऊ ना, काढून घेऊ.
हो तेही लोक वाट पाहून राहिले ना आता, ते म्हणत असन पोरीवाले काही म्हणून नाही राहिले, थांबलोच थांबलो म्हणत असन, फोनही नाही आला त्याचा, तर चला बा एक वेळा भेट घेट भेट घेऊन घ्या, त्याच्यानं येत असन.
अं, काही हरकत नाही ना, येते तर येऊ द्या आणि लग्नाची तारीख काढतो म्हणून तर काढून घेऊ. आता आहे ना आपली सोय लग्न करायची, तर कायले मग हाव नाही हाव नाही पाहिजे.
नाही तर काय मग उरकून टाकू आणि मोकळं होऊन जाऊ, मग आपल्या मागचं टेन्शन हलकं होऊन जाते.
अं, हो हो.
तर आहे ना मग पोहा गिवा का आणून देऊ? हा नसन तर आणून देतो मग दुकानातून त्याले येवाच्या पहिले. हा पाहुणेच्या समोर आणणं चांगलं नाही वाटत.
आहे ना घरीच आहे आता, पोहा कायले बनवा लागते. आहे ना चिवडा आहे, लाडू आहे, अनारसे आहे, शंकरपाळी आहे. अं, दिवाळीचाच देऊन देईन ना नाश्ता.
बरं देऊन देजो मग. आणि दूध आहे ना चाय बनवाले, काना लागन दूधही?
आहे ना दूधही आहे, सकाळचं तसंच आहे तपून ठेवलं तर.
बरं आणि मेघाले सांगून दे येऊन राहिले म्हणा, नाही तर जाईन इकडे तिकडे मैत्रिणीच्या घरी.
अं, सांगतो ना तिले, आत्ताच सांगतो ना.
बरं सांगून दे मग.
हो चाल गड्या, थोडीशी झाडू वाडू लावतो आणि पोछा वोछा लावून घेतो, घर चांगलं दिसलं पाहिजे चकाचक. मेघा, अ मेघा, काय करते हे पोरगी, नाव नाही ऐकत.
अं, येतो मग आम्ही.
हो या मग, गाडीवरच चालले ना?
हो गाडीवर नाही तर कायच्यात जाणार आहे मग, गाडीच घेऊन जातो ना, गाडीवर जाणे होते ये नाही होते. हा बसनं कुठं जाणं परवडते, टाईम जाते ना बसनं, वेळेवर भेटते नाही भेटत. आता घरचीच गाडी आहे तर गाडी घेऊनच जातो.
अन मी हे म्हणत होती, तुम्ही चालले तर फोर्स काही करजा नका, का आत्ताच तारीख काढा आणि पुढच्याच महिन्यात तारीख काढा. हा पाहा लागन ना वनिताबाई, त्याच्या घरी सोय आहे नाही आहे. आता आपल्या घरी आहे म्हणून काय झालं, समोरच्या पार्टीचंही पाहा लागते ना. हो उषाबाई पाहा लागते ना समोरच्याही पार्टीचं. हो म्हणजे फोर्स नाही करणार, फक्त गोष्ट काढणार मी क तुम्ही काय म्हणता बा, कधी लग्नाची तारीख काढता, असं फोर्स गिर्स नाही करणार, काही जबरदस्ती की नाही आहे. हो नाही तर मग म्हणून का पोरवाले घाईच करून राहिले लग्नाची बा, काहून काही झोलझाल आहे काय, हा कोण्या लफड्यात तर नाही आहे पोरगं, हा असं वाटन ना, नाही तर त्याच्यानं म्हटलं फोर्स नाही का कर्जा.
अं, नाही नाही फोर्सगी नाही करत, फक्त जाणं आहे भेटणं आहे चाय नाश्ता करणं आहे, फक्त गोष्ट काढन आम्ही.
अं, ठीक आहे या मग, या मग उषाबाई. अं, हो हो येतो, चला मग दादा लवकर जाऊ.
हो बाई चाल ना चाल. गाडी घरासमोर लावा तर तिकडे लावून ठेवते गेटजवळ. सुरतचे काम असंच आहे. हा गेटच्या बाहेर काय गाडी लावत असन, लेकरं गोटे मोठे मारत राहते.
अं, जमते मला तो लावली असन त्यांना गाडी तिथं, तर चालले जाणं.
अरे बाबा गेले, लावू काय आता मेघाले फोन? फोन लावून सांगून देतो येऊन राहिले म्हणून.
हॅलो.
हॅलो, काय करून राहिली?
अं, काही नाही, कामच करत होती, पोछाच लावून राहिली.
हो काय, आता पोछा एवढ्या दुपारी? आज कामं लेट झाले काय?
नाही नाही, कामं गिमं लेट नाही झाले. आता येऊन राहिले बाबा गिबा, आता म्हटलं एक वेळा आणखी पोछा लावून द्या, घर साफसुथरं तर दिसलं पाहिजे ना त्याच्यानं.
हो काय, माहीत झालं मग बाबा येऊन राहिले म्हणून?
हो, आईनं सांगितलं ना, आत्ता सांगितलं आईनं, बाई म्हणे येऊन राहिले म्हणे तुझे सासरे, तर झाडू पोछा लावून घे म्हणे, तर लावून राहिली मी झाडू पोछा.
हो काय, चांगली गोष्ट आहे ना. तर विचारलं मग आईले कायच्यासाठी येऊन राहिले म्हणून?
अं, नाही बा, तेवढं नाही विचारलं. आई म्हणत होती असं म्हणे कोणतं काम तर येत असं म्हणे इकडे भेटीले की.
हो काय, असेच नाही येऊन राहिले, लग्नाची तारीख काढायला येऊन राहिले म्हटलं, आपल्या लग्नाची तारीख. तर चांगली गोष्ट आहे ना मग, गुड न्यूज आहे ना?
<laughs> हो आहे ना गुड न्यूज. काय म्हणता तुम्ही?
काय नाही, करून ठेव म्हटलं तयारी घरी येवाची. हा ये मग लवकरात लवकर, रोज रोज मोबाईलवरच बोलायला लागते आपल्याला.
हो येतो ना, तुम्ही तर या पहिले मला घेवाले मस्त वरात गिरात घेऊन, हा नाचत बेंडबाजा वाजवत, हा येतो मग मी.
बेंड बाजा काय, डीजे आनंद मस्त डीजेच आणतो म्हटलं मी एका लाखाची.
बाप रे, एका लाखाची डीजे, त्याच्यातच पैसे उडवान काय तुम्ही? हा डीजे विजे मध्ये काही एवढे पैसे नाही उडवा लागत.
अरे यार, एकच वेळा लग्न करायचं आहे ना, दहा दहा वेळा थोडी लग्न करायला लागते. एकच वेळा करन मी, पण मस्त धूम धडाकात करन.
हो धूमधडाक्यात करा आणि मग कंगालून बस जा आणि अंगावर कर्ज घेऊन बस जा, हा आणि मग टेन्शन घ्या, तुम्ही टेन्शन घे जा आणि मला टेन्शन दे जा मग तुमच्या बरोबर. हा असं म्हणणं आहे काय तुमचं? काही एका लाखाची डीजे विजे नाही सांगा लागत, स्वस्त वस्त पाच जा.
अरे वा, किती मस्त बायको भेटली मले. पाय बरं, लग्न व्हायचंच आहे तरी किती काळजी करतो तू, अशीच तर बायको पाहिजे मले. पाय बरं किती समजते तुले, कर्ज नाही झालं पाहिजे, हा कर्जबाजारी झालं नाही पाहिजे, मस्त चांगल्यानं राहिलं पाहिजे. हा मस्त आहे बा तू.
मस्त काय, मस्तच आहे मी, एक नंबर आहे.
हो ना, एक नंबर आहे ना तू मेघा, एक नंबर आहे तू, एक नंबर एक नंबर.
<laughs> चालू झाले काय आता? सिंगर बनता काय तुम्ही दिवसांदिवस? हा सिंगर बनून राहिले काय?
नाही नाही, आता कुठं सिंगर बनायचं आहे, आता तर नवरदेव बनायचं आहे मले.
<laughs> नवरदेव बनायचा आहे काय? लय घाई आली बा तुम्हाला लग्नाची.
काय करावं यार मग, रोज रोज मोबाईलवर बोलू बोलू कंटाळलो मी, म्हणून म्हटलं एक वेळा तू घरी येऊन जाय, मोबाईलवर बोलायची झंझटच खतम होऊन जाते.
हो काय, ठीक आहे मग कामं करतो मी, नाही तर आणखी आई बोलन म्हणून कामं गिमं सोडून बसली म्हणून मोबाईलवर बसत.
बरं बरं ठीक आहे, कर मग कामं, लावजो मग कामं झाल्यावर.
ठीक आहे ना, कामं झाल्यावर करतो मी call. Bye.
Bye, I miss you.
Miss you too.
बापरे शांता काकू, काय झालं? तब्येत बरी नाही काय तुमची? हा डोक्याले रुमाल बांधलाय.
अहो काही नाही लता, भनभन लागून राहिलं डोकं मले कालपासून. काल वावरात फवारा मारला तर तो वास नाका तोंडात गेला तर भनभन लागून राहिलं मले. पॉवरफुल राहते ना संत्रावरचा फवारा.
हो, संत्र्यावरचा फवारा पॉवरफुल राहते ना, लय दूरपर्यंत वास येते, डोकं दुखते बापा त्या वासानं.
नाही तर काय मग, तर माझ्या डोकंच दुखून राहिलं तर गोळी घेतली आणि बसली.
हा, तर दवाखान्यात झाले पाहिजे होतं, दवाखान्यात काऊन नाही गेले?
अं काय जाव आता थोड्या थोड्यासाठी. त्याच्यानं म्हटलं राहू द्या, विक्स लावतो आणि थोडीशी झोप गीप घेतो, चांगलं वाटन मले. गोळी घेतली ना, डोक्याची गोळी घेतली.
हाव काय?
बस ना. अं, कुठं गेली होती? गावाला गेली होती काय?
हो, मावशी आली होती आईच्या घरी, तर मले फोन लावला, ये म्हणे बाई लता, आता तू या घरी येणं काही जमत नाही म्हणे, टाईम नाही म्हणे माझ्याजवळ, नाही तर आली असती म्हणे, तर मी इथूनच वापस जाईन, तर ये म्हणे एक दोन दिवसासाठी.
हाव काय, तर आली मग भेटून?
हो, कालच आली ना, काल मावशी गेली मग गावाले आणि मी इकडे आली.
हाव काय, अं, पैशासाठी आली?
हो, पैशासाठी आली ना, एकच तर दिवस होती मी.
हो हो, एकच दिवस होती ना. हाय ना तुझे पैसे गिसे हाय काढून ठेवले. अं, त्या दिवशी म्हणत होती मी प्रीतीले घेऊन जाय व लताचे पैसे घरी असन तर देऊन दे. तर मले म्हणते प्रीती काकू म्हणते लताबाई येईन तेव्हा देऊन दे जा म्हणते, मी चालली म्हणे बाजारा, मग अजून ते तुमच्या घरी येईन, मग तुमच्या घरून माया घरी येईन, त्याच्यापेक्षा राहू द्या म्हणे तुमच्याजवळ.
हाव काय?
बस ना, आणून देतो मी पैसे.
हो हो.
अं, चहा घी पेता?
नाही नाही, राहू द्या ना, चहा घी कायले, आता चहाचा टाईम आहे काय, अशीच आली मी.
बरं बस मग इथं, मी आणून देतो पैसे.
हो.